नमस्कार मंडळी, पुनश्च सर्वांना नमस्कार आणि राम राम. तर मंडळी, आपल्या अत्यंत जिव्हाळ्याचा, आवडीचा आणि विशेषतः खूपच सुंदर, खूपच नाविन्यपूर्ण असा विषय आपल्यासाठी मी आज घेऊन आलो आहे. पहिल्यांदाच ही रानभाजी आपण यूट्यूबवर आणलेली आहे. तर अशी नाविन्यपूर्ण, खूपच चविष्ट आणि विशेषतः अगदी आवर्जून सगळ्यांना आवडणारी अशी ही रानभाजी आपल्याला सांगता येईल. आपण एकदा तरी आवर्जून ही भाजी खा, खूपच टेस्टी लागते आणि खूपच अशी खूपच खूपच भारी अशी असणारी ही रानभाजी आहे. तर चला मग अधिक वेळ वाया न घालवता बघूया एक जबरदस्त आणि नाविन्यपूर्ण अशी रानभाजी. खूप छान असं निसर्ग बहरलेला आहे, हिरवगार दिसतंय आपल्याला आणि या निसर्गातच अशी ही भारी रानभाजी आपल्याला बघायला मिळत असते. तो हे सर्वात लहान फुलं आहेत जंगलातले. तर मंडळी, खूपच भारी वातावरण आहे, अगदी गवत खूपच सुंदर असं बहरलेलं आहे आणि जणू असं वाटतंय की इथं असं मस्त अशी झोप काढावी. या ठिकाणी असं ऊन पाऊस ऊन पाऊस वातावरण निर्माण होतो आणि ह्या मुगाच्या ज्या शेंगा आहेत त्या परिपक्व व्हायला सुरुवात होतात. काही शेंगा वाळून अशा फुटतात आणि त्याचं बीज प्रसरण होऊन जातो. त्याचप्रमाणे काही शेंगा ज्या आहेत त्या वाळून जागेवरच पडतात आणि या दिवसामध्ये खूप छान अशा या मुगाला शेंगा येतात आणि त्यामुळे खायला देखील खूपच चविष्ट लागतात. तर ही रानभाजी आहे मूग किंवा रानमूग किंवा जंगली मूग असं याला आपण म्हणू शकतो. तर विशेषतः या रानभाजीचं वैशिष्ट्य सांगतो मी तुम्हाला. ही रानभाजी विशेषतः जंगलामध्ये आढळते, त्याचप्रमाणे आपल्या शेताच्या बांधाला देखील आढळते. याची शेती केली जात नाही, ही जंगलातच नैसर्गिकरित्या आढळून येते आणि विशेषतः अगदी खूप वेलत असते, पसरत असते आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये याच्या बिया परत पडतात आणि पुन्हा नव्याने ती जूनमध्ये उगत असते. तर सर्वात आधी या रानभाजीची ओळख बघूया. मित्रांनो, या रानभाजीला म्हणतात मूग, रानमूग किंवा जंगली मूग अशा अनेक नावाने ओळखली जाणारी रानभाजी आहे. तर मंडळी, आपण आता बघूया आपली नवीन अशी रानभाजी. हे बघा, ही आहे नवीन रानभाजी. याला म्हणतात रानमूग, जंगली मूग याप्रमाणे दिसायला असते. बघा, खूपच भारी शेंगा लागतात त्याच्या. अशा जंगलामध्ये बांधावर किंवा वेलांवर असे दिसतात. बघा, याचं वेल किती भारी, सेम आपल्या मुगासारखं वेलत असतं. शेंगा खूपच भारी लागतात याप्रमाणे अशा.
हे बघा कितीतरी शेंगा लागलेल्या आहेत. तसं झाडाचं पान जर बघितलं तर हे बघा अगदी सेम आपल्या मुगासारखंच दिसायला असतं याप्रमाणे. हे बघा असं वेलसुद्धा या मुगासारखंच दिसायला असतं असं बघा. हे बघा शेंगा किती प्रमाणामध्ये लागतात कधी कधी. तर जिथे खतवान जागा असेल तिथे खूपच मोठ्या प्रमाणामध्ये शेंगांना बहर येतो. तर अशा प्रकारे ह्या खूपच शेंगा लागतात याप्रमाणे. हे बघा बघा असं दिसायला असतं फुल, खूपच भारी फुल. आणि हे बघा हे शेंगा लागलेल्या आहेत, हे फुलं आहे. त्यानंतर शेंगा या बघा अशा मुगासारख्याच असतात, पण थोड्या आकाराने लहान असतात. पानं सेम मुगासारखे असतात बघा. हे बघा खूपच भारी. आणि पाठीमागील पान हे बघा असं सेम मुगासारखं असतं. खूपच खूपच पसरलेलं असतं बघा असं. किती भारी बहर आलेला आहे बघा याप्रमाणे. याप्रमाणे हिरवी शेंग जर फोडली तर त्याच्यामध्ये असे हिरवे दाणे असतात बघा. ही कच्ची शेंग आहे, या कच्च्या शेंगमध्ये असे दाणे असतात. तर मंडळी आपल्या रेग्युलर मूगमध्ये आणि या मूगमध्ये काय फरक आहे?
तर हा आहे रानमूग, असा तित्रा दिसतो. हा आहे आपला घरगुती मूग, रेग्युलर खायचा हिरवा दिसतो. त्यानंतर हा आहे उडीद, हे बघा असं दिसतो. तर असं तिघांमधला फरक आपल्याला अचूक सांगता येईल.
बघा किती जवळ मोर आलेला आहे बघा, खूपच भारी. हे बघा किती भारी शेंगा लागलेल्या आहेत. हे बघा अशा शेंगा दिसायला असतात, याच्यावर खूप भारी असे लालसर रंगाचे धागे असतात. हे बघा किती लागतात कधी कधी, एवढं प्रमाण असतं. अशा तोडताना अशा वाकून बघायच्या शेंगा. आता ही वाकती आहे, हे बघा ही वाकती आहे, हे बघा ही अशी वाकते, याचा अर्थ ही अजून कच्ची आहे. आणि हे बघा ही वाकत नाही, ही पक्की झालेली आहे. तर अशा तोडायच्या आहेत बघा, भरलेल्या आहेत नुसत्या. या बघा कितीतरी भरलेल्या आहेत. त्यानंतर बघा अशी शेंग घेऊन, हे बघा अशी शेंग, याच्यातले दाणे अशा कच्च्या शेंगा जर खाल्ल्या तर खूपच भारी लागतात, अगदी आपल्या मुगासारख्या लागत असतात. आणि अगदी शिजवून जर तुम्ही भाजी खाल्ली तर भाजी मटणासारखी लागते, खूपच टेस्टी, खूपच चविष्ट अशी भाजी लागते. तर बघा जेवढी खतवान जागा असते तेवढ्या हे शेंगा लागतात. हे बघा कितीतरी लागलेलं आहे बघा, जेवढ्या खतवान जागा असेल तेवढी जास्त शेंगा लागतात या. याप्रमाणे या सर्व भरलेल्या आहेत. तर अशा बघा या तोडायच्या आहेत आपल्याला.
हे बघा, खूपच जास्त मिळतात. हे बघा, अशा आवश्यकतेनुसार तोडून घ्यायचे आहेत.
तर मंडळी, या रानभाजीचं आयुर्वेदिक महत्त्व बघूया. ही रानभाजी खूपच भारी अशी चवीने लागत असते. याच्यामध्ये फायबर जास्त प्रमाणात असतात. विशेषतः ज्यांना ज्यांना पोट साफ करायचं आहे किंवा वजन कमी करायचं आहे त्यांनी अवश्य ही रानभाजी खावी. त्याचप्रमाणे या भाजीमध्ये फॅट्स नसतात, कार्बोहायड्रेट्स मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि त्यामुळे अगदी आपली भूक जी आहे ती भरून काढत असतात ही भाजी. आणि आपल्याला याच्यापासून फॅट्स कमी मिळत असल्यामुळे आपल्या शरीरातली चरबी कमी होण्यास ही भाजी मदतगार आहे. विशेषतः अगदी जंगलामध्ये खूप भूक लागली असेल तर याच्या शेंगा आवर्जून खा. अगदी दहा ते पंधरा शेंगा खाल्ल्याने सुद्धा पोट भरतं आणि आपली एनर्जी टिकून राहते. एनर्जी मोठ्या प्रमाणामध्ये या शेंगांपासून मिळत असते. अशी या भाजीचा आपल्याला आणखी उपयोग सांगता येईल. चला मंडळी, पटापट भाजी तोडून घेऊया. असं तोडताना बघा, अशा एक दोन भाजी एक दोन शेंगा राखून ठेवायचे आहेत किंवा फुलं न तोडले तरी चालतील.
हे बघा, अशा आवश्यकतेनुसार तोडून घ्यायचे आहेत. हे बघा, आपण एवढ्या शेंगा आणलेल्या आहेत जंगलातून तोडून, खूपच जास्त निघालेलं आहे बघा. आता आपल्याला स्वच्छ धुवून मग त्याच्यातले दाणे काढून घ्यायचे आहेत फक्त. तर बघा, आता आपण शेंगा सोलून घेतोय. शेंगा सोलणं थोडं बोरिंग काम आहे. आता पंधरा मिनटं झाले तरी आम्ही एवढीच दाणं सोललेले आहेत बघा. खूपच मेहनत लागते आणि खूपच वेळ लागतो सोलायला. तर शेंगा सोलताना एक सहज सोपी पद्धत हे बघा, अशी घ्यायची, अशी गोल फिरवायची. गोल फिरवल्यामुळे त्याच्यातले दाणे असे पटकन काढता येतात मस्त असे. ओले आणि वाळलेल्या शेंगेतले पण दाणं असे काढून घेतलेले आहेत बरं का मस्त. तर बघा, एवढ्या शेंगांमधून आपण एवढे दाणे काढलेले आहेत आणि जवळजवळ एक तास लागलेला आहे आपल्याला शेंगा सोलायला. शेंगामधले सर्व दाणे काढलेले आहेत. ही काळी दाणे आहेत, हे वाळलेल्या शेंगांमधले आहेत आणि हिरवे दाणे हे ओल्या शेंगांमधले आहेत. तर असे दाणे आपण सोलून घेतलेले आहेत. आता आपल्याला शिजवायचे आहेत. त्याच्यासाठी आपण असं पाण्याचा अंदाज घेतलेला आहे. पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण शेंगांचे दाणे टाकणार आहे. तर मीठ आपण थोडं टाकलेलं आहे चवीनुसार आत्ताच पाण्यामध्ये. त्यानंतर असे दाणे आपल्याला मस्त स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत पाण्याने. पाण्याला पण छान उकळी आलेले आहे. आता आपल्याला हे दाणे शिजत करायला ठेवायचे आहेत. तर असे धुवून घेतलेले दाणे आपण शिजायला टाकलेले आहेत. तर असं मस्त आता दाणे आपल्याला पाच ते सहा मिनिटे शिजवून घ्यायचे आहेत चांगले.
तर असं आता झाकण ठेवून आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे आहेत. पाणी थोडं कमी झालेलं आहे. असं आपलं सात ते आठ मिनिटानंतर खूपच छान असे खूपच छान असे शिजलेले आहेत. खूपच भारी शिजवलं जात आहे. तर आपले असे दाणे मस्त शिजून तयार आहेत. आता आपल्याला हे फोडणी द्यायची आहे. त्याच्यासाठी साहित्य असा एक मोठा चिरलेला कांदा घेतलेला आहे. अशा दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता या बारीक करून घ्यायचे. त्यानंतर अशी कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी. मसाल्यांमध्ये असं अर्धा चमच जिरा घ्यायचा आहे, आवडीनुसार तिखट घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ, एक त्या दीड चमच मसाला घ्यायचा आहे, दीड चमच हळद घ्यायची आहे. असं मसाल्यांमध्ये साहित्य घ्यायचं आहे. त्यानंतर असं दीड चमच गोड तेल दाण्याच्या प्रमाणानुसार. तर तेल गरम झाल्यावर सर्वात आधी आपण लसूण टाकलेला आहे. लसूण नंतर लगेच कांदा टाकलेला आहे आपण. कांदा आणि लसूण परतून झाल्यावर जिरा घेतलेला आहे आपण, जिरा टाकलेला आहे. कांदा लसूण जिरा परतून झाल्यानंतर आवडीनुसार तिखट तिखट आपण दोन चमच घेतलेला आहे. त्यानंतर दीड चमच हळद, त्यानंतर दोन चमच मसाला घेतलेला आहे. तर असं सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं सर्व मसाले व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये शिजलेले दाणे टाकायचे आहेत. त्यानंतर असे शिजलेले दाणे आपण टाकलेले आहेत. त्यानंतर असं अर्धा ग्लास पाणी टाकून आपण त्याच्यामध्ये शिजत ठेवलेलं आहे दाणे. आता हे अगदी दोन ते तीन मिनटं मस्त शिजवून घ्यायचे आहे. रस्सा पाहिजे असेल तर आपण रस्सा ठेवू शकतो, कोरडा ठेवायचा असेल तर कोरडा ठेवू शकतो.
बनवते
तर खूप छान असं उकळायला लागलेले आहेत आपले.
सांग की बनव.
असं मंद आचेवर आपल्याला हळूहळू हळूहळू शिजवून घ्यायचे आहेत मस्त असे दाणे. त्यानंतर असं बघा आपली मस्त भाजी शिजलेली आहे आणि असं वरून आता आपण गार्निश म्हणून कोथिंबीर टाकतो आहे. तर आपण असं थोडा भाताबरोबर खाणार आहे म्हणून थोडा रस्सा ठेवलेला आहे, आपण सुकी बनवू शकता. तर अगदी दोन ते तीन मिनिटानंतर अशी खूपच भारी आपली भाजी तयार आहे खायला. खूपच भारी वास येतोय. तर अशा जंगली मुगाच्या शेंगा, त्यानंतर भात आणि ज्वारीची भाकर आज आपण बनवलेली खायला. तर असा खूपच छान असा त्रिवेणी संगम आता आपण चव चाखणार आहोत.
फॅन ऑन करतं का?
खूपच भारी चव आहे, न सांगण्यासारखी चव आहे, अप्रतिम अशी खूपच टेस्टी लागतात हे शेंगा. अगदी आपल्या रेग्युलर मूगपेक्षा भारी लागतात. आपली मठाची जी उसळ आहे त्या उसळीसारखी याला एक आगळी वेगळीच चव आहे. तर अशा या आमच्या रानभाजीसाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा आमची गावाकडची चव.